नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा हे लवकरात लवकर पूर्ण होत एवढेच स्वामींना मी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तुमच्याही घरामध्ये पूजेच्या दिव्यामध्ये फूल किंवा चंद्रकोर तयार होत असेल तर नक्कीच हा व्हिडिओ पहा. काय असतात दैवी संकेत, हा व्हिडिओ पाहून तुमच्या अंगावर देखील काटा येईल. मंडळी, प्रत्येकजण आपल्या घरामध्ये देवपूजा करीत असतात. देवी देवतांची कृपा आशीर्वाद आपल्या घरावर राहावा यासाठी प्रत्येकजण काळजी घेत असतो. अगदी मनोभावे व श्रद्धेने आपली घरातील जी काही देवपूजा आहे ती करीत असतात. महिला करीत असतात, पुरुष करीत असतात, तसेच लहान मुलं देखील देवपूजा आवर्जून करत असतात. मित्रांनो, दररोज आपण देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करतो, परंतु काही वेळेस त्या दिव्याच्या काजलीला फुलासारखा आकार आलेला आपण पाहत असतो, परंतु आपल्या याकडे आपण दुर्लक्ष करत असतो. परंतु मंडळी, काजलीला फुलाचा आकार आला तर नेमका याचा आपल्या जीवनामध्ये कोणते संकेत आहेत हे मात्र कोणालाच माहीत नसते. तर मंडळी, या पूजेच्या दिव्यातील काजलीचा फुलाचा आकार आला तर काय घडते आणि त्यामागचे संकेत नेमके कोणते आहेत, चला तर जाऊन जाणून घेऊया. त्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करा, त्याचप्रमाणे श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करा. आपण जेव्हा देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करतो तेव्हा तो दिवा जळत असतानाच काही वेळेस त्या काजळीला फुलासारखा आकार तयार होतो किंवा जेव्हा दिवा शांत होईल त्यावेळेस त्या काजळीच्या फुलासारखा आकार तयार झालेले तुम्ही कित्येक वेळा पाहिलेले असेलच. तर मग पूजेच्या दिव्यामध्ये फूल झालेले हे सकारात्मकतेचे प्रतीक आहे. म्हणजेच आपण जी काही पूजा व्रत केलेले आहे ते भगवंतापर्यंत पोहोचलेले आहे, हा त्यामागचा संकेत असतो. भगवंत हे आपल्यावर प्रसन्न आणि खुश झालेले आहेत हे त्यावेळेस तुम्ही नक्कीच समजून जा. पहा, आपल्या घरामध्ये जो आपण दिवा लावलेला असतो तो दिवा आपण सकाळी आणि संध्याकाळी लावत असतो. तर तसं न करता आपल्याला दिवसभर दिवा हा लावायचा आहे. दिवसभर आपल्या घरामध्ये वात तेवत ठेवायची आहे. बऱ्याच जणांच्या दिव्यामध्ये विशिष्ट आकार हे तयार होत असतात. काही जण चोवीस तास त्याचा दिवा लावलेला असतो. अगदी तीनशे पासष्ट दिवस त्यांच्या घरामध्ये वात ही प्रज्वलित होत असते. अखंड दिवा जो आहे तो पेटत असतो. परंतु आजकाल प्रत्येक जण हे जॉब करत असतात, महिला पुरुष हे देखील जॉब करत असतात आणि त्यामुळे घरामध्ये कोणी नसल्यामुळे काही वेळेस आपण दिवा हा पूर्ण दिवसभर तेवत ठेवत नसतो, परंतु सकाळी किंवा संध्याकाळी आपण दिवा हा आवर्जून लावत असतो. कारण बघा, आपल्या घरामध्ये जो दिवा आहे तो नेहमी जळता किंवा पेटता आपल्याला ठेवायचा आहे. दिवा कधीही आपल्याला विझू द्यायचा नाही. ज्या घरामध्ये दिवा पेटता असतो किंवा अखंड ज्योत असते त्या घरामध्ये मांगल्याच्या गोष्टी ह्या घडत घडतच असतात. त्या घरामध्ये नेहमी सुख समृद्धी दरवळत असते. माता लक्ष्मी त्या घरामध्ये कायम वास करत असते. म्हणून दिवा हा नेहमी प्रज प्रज्वलितच ठेवायचा आहे.
तर बघा.
पूर्वी कसे लोक जॉईंट फॅमिलीमध्ये असायची आणि घरामध्ये भरपूर माणसं असायची, कोणी ना कोणी घरामध्ये सतत राहत असायचं, त्यामुळे ते लोक दिवा हे नेहमी तेवत ठेवत असत. परंतु आता कसं आहे की प्रत्येकजण जॉब करतात, महिला जॉब करत असतात, पुरुष देखील जॉब करत असतात, त्यामुळे त्यांना नोकरीसाठी बाहेर राहावं लागतं आणि अशा परिस्थितीमध्ये घरामध्ये दोनच व्यक्ती असतात, तर त्यामुळे त्यांना पूर्ण दिवसभर दिवा हा तेवत ठेवणे जमत नाही. तर जेव्हा कधी तुम्हाला सुट्टी वगैरे असेल त्यावेळेस तुम्ही आवर्जून दिवा हा पूर्ण दिवस तेवत ठेवायचा आहे किंवा ज्यावेळेस तुम्ही जॉबला जात असाल त्यावेळेस सकाळी तुम्ही तुमचा आंघोळ वगैरे झाल्यानंतर दिवा हा लावून ठेवायचा आहे आणि जेव्हा तुम्ही संध्याकाळी जॉबवरून घरी याल त्यावेळेस देखील आंघोळ वगैरे झाल्यानंतर तुम्हाला पुन्हा दिवा हा लावून ठेवायचा आहे. कारण कारण जेव्हा देवघरामध्ये दिवा हा आपण प्रज्वलित करतो तेव्हा तो दिवा जळत असताना काही वेळेस त्या काजळीला फुलासारखा आकार तयार होतो किंवा जेव्हा दिवा शांत होईल त्यावेळेस त्या काजळीला फुलासारखा आकार तयार झालेला तुम्ही कित्येक वेळा पाहिला असेल. तर मग पूजेच्या दिव्यामध्ये फूल झालेले हे सकारात्मकतेचे प्रतीक आहे. म्हणजे आपण जे काही पूजा व्रत केलेले आहे ते भगवंतापर्यंत पोहोचलेले आहे, त्यामागचा संकेत असतो. भगवंत हे आपल्यावर प्रसन्न आणि खुश झालेले आहेत हे त्यावेळेस तुम्हाला नक्कीच समजून येईल. आणि म्हणूनच त्या घरामध्ये मांगल्याच्या गोष्टी ह्या घडतच असतात. त्या घरामध्ये नेहमी सुख समृद्धी ही दरवळत असते. माता लक्ष्मी त्या घरामध्ये कायम वास करत असते. म्हणून दिवा हा नेहमी प्रज्वलित ठेवायचा आहे. तर मंडळी, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.